सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ या महिन्याच्या सुरुवातीलाच म्हणजेच 1 एप्रिल दुपारनंतरचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्या संदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या दैनंदिन घडामोडी 12ही महिने जाणून घ्यायचे असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, या ठिकाणी एक विशेष सांगावंसं वाटेल की आपण आपल्या चॅनलवर फक्त आणि फक्त कांद्याचेच बाजारभाव आणि कांद्याच्याच बातम्या सांगत असतो. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला 12ही महिने कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या दैनंदिन राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी आपल्याच मोबाईलवर घरबसल्या जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ आज दुपारनंतर आपल्या हाती आलेले महाराष्ट्रातील लाल कांदा त्याचबरोबर उन्हाळ कांदा बाजारभाव. मित्रांनो, तत्पूर्वी पुन्हा एकदा विनंती करतो की आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. तर पहिली बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 1727 क्विंटल. छत्रपती संभाजीनगर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 990 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1300 रुपये प्रति क्विंटल. यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 14,400 क्विंटल. मुंबई कांदा बटाटा मार्केट या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1550 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर आपल्या हाती पुढची बाजार समिती येत आहे कराड. कराड या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 150 क्विंटल. कराड या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1300 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1300 रुपये प्रति क्विंटल. यानंतर आपल्या हाती पुढची बाजार समिती येत आहे अमरावती फळ आणि भाजीपाला. अमरावती फळ आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 408 क्विंटल. अमरावती फळ आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1200 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे नागपूर. नागपूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 2000 क्विंटल. नागपूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1325 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर आपल्या हाती पुढची बाजार समिती येत आहे पेन. पेन या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 399 क्विंटल. पेन या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 1800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1800 रुपये आणि या ठिकाणी कमाल दर मिळाला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे वैजापूर. वैजापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 98 क्विंटल. वैजापूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1250 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सांगली फळे आणि भाजीपाला. सांगली फळे आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 5377 क्विंटल. सांगली फळे आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1100 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1800 रुपये. यानंतर पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 15,126 क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1000 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1600 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे नागपूर. नागपूर या बाजार समितीमध्ये पांढरा कांदा आवक होती 1000 क्विंटल. नागपूर या बाजार समितीमध्ये पांढऱ्या कांद्याला किमान दर मिळाला आहे 1100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1325 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे कल्याण. कल्याण या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती फक्त 3 क्विंटल. कल्याण या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1650 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1700 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे पुणे पिंपरी. पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती फक्त 5 क्विंटल. पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1250 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1500 रुपये प्रति क्विंटल.